बोली नर्मदा मैया की।
नमस्कार, शुभ सकाळ. आम्ही आता मामलेश्वर दर्शन घेऊन ओंकारेश्वरला दर्शनाला आलेलो आहोत. लाईनला लागलेलो आहोत. खूप छान वाटतंय सकाळ सकाळ आवरून मस्त नर्मदा मैया, थंड हवा. आता महादेवाच्या दर्शनाला चाललो आहोत. आता आम्ही लाईनीत आहोत आणि जमलं तर दर्शन हे सकाळ सकाळच करायचं, कारण काय होतं दिवसभर खूप गर्दी असते. लाईनीत तीन तीन घंटे उभा राहण्यापेक्षा लवकर उठून दर्शन करून घेतलेलं कधी पण चांगलं आणि चांगलं दर्शन होतं, निवांत दर्शन होतं. गर्दी आहे आता पण. हे पहा, चल.
नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. ही परिक्रमा केलेली खूप चांगली असती. ओम आकाराची परिक्रमा आहे. ही परिक्रमा केल्यावर उद्या संकल्प उचलून उद्यापासून चालायला लागायला चालतं. ही करणं महत्वाचे असते. ही परिक्रमा परिक्रमा आहे.
ही ओंकारेश्वरीची ओंकारेश्वर आकाराची परिक्रमा आहे. आम्ही
खूप आनंदी आनंद देते. हे करणं गरजेचं आहे.
आम्ही परिक्रमा करतोय. आमची पायी परिक्रमा आहे तीन साडेतीन महिन्याची. तर नर्मदा परिक्रमा आज ओंकारेश्वर पासून जी छोटीशी परिक्रमा उचलावी लागते तिथून आम्ही सुरुवात करत आहोत. आता आम्ही ओंकारेश्वरमध्ये आहोत, तुम्ही पाहू शकता तिकडे नर्मदा मैया आहे. आम्ही सर्व पायी चालत ही नर्मदा परिक्रमा पूर्ण करणार आहोत. चला नर्मदा मैया की.
जय. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे..